कोकीनचे सप्लायर या अरुण हरकारे लिखित क्राईम कथेचा हा शेवटचा सहावा भाग आता मी आपल्याला सादर करत आहे. दुसऱ्या दिवशी भोसले उठले. रात्रीचं जेवण मस्त झालं होतं. साहेबरावांनी पिण्याची परवानगी दिल्यामुळे मजा आली होती. दोघे एकाच रूममध्ये उतरले होते. साहेबरावांनी आंघोळ वगैरे आटोपली आणि नाश्त्याची ऑर्डर दिली. सेठ स्वतःच नाश्ता घेऊन आले होते. काय हो तुम्ही? साहेबरावांनी विचारलं. हो साहेब, नोकराच्या मागे लागावं लागतं, नाहीतर काही बाई करून आणतात. अच्छा, मग नाश्ता काय आणलाय? मिसळ आहे झणझणीत. साहेबरावांनी आणि भोसलेंनी मिसळपावचा नाश्ता केला. तेवढ्यात चहा आला. चहा नाश्ता झाल्यावर भोसलेंना साहेबराव घेऊन बाहेर आले. म्हणाले, भोसले तुम्ही आता मुंबईला परत जा, इथलं काम संपलंय. ठीक आहे सर, मुंबईला जाऊन काय करू? आपल्याकडे जालना, मुंब्रा, भिवंडीच्या आरोपीचे फोटो आहेत, त्यावरून पोलीस रेकॉर्डमध्ये काही माहिती मिळते का ते बघायचं. ते काम वाघमारे साहेब करतायत ना, तुम्हाला माहिती आहे. आपल्याला जे पत्ते मिळाले त्यावरून त्यांच्या फॅमिली व मित्रांवर नजर ठेवता येईल असं वाटतं. पण सर, त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून आपणच तो तपास थांबवला होता. हे काम गुप्तपणे करायला हवं असं मला वाटतं. ठीक आहे सर. बरं ठीक आहे, माझं काम इथे थोडंसं आहे, उद्या मी मुंबईला येईन. भोसले गेल्यावर साहेबराव म्हात्रेचा विचार करायला लागले. बहुतेक नेत्यांची अशी सुरुवात झाली होती, तशीच त्यांची पण झाली होती. उरणला येताना साहेबरावच्या मनात आलं होतं, भोसलेला गावात पाठवावं, स्मगलर विषयी काही माहिती मिळते का पाहावं. पण नंतर वाटलं, भोसलेच जर त्यांचा इन्फॉर्मर झाला तर? हा विचार मनात येताच त्यांनी भोसलेला परत पाठवून दिला. कारण अतिरेक्यांचा उरणमधला कॉन्टॅक्ट समजला होता, मुंबईला समजायचा होता. दुसरे दिवस म्हात्रेशी गप्पा मारण्यात आणि लॉजच्या मालकाशी बोलण्यात गेला. अमावस्याची रात्र आली. साहेबराव आणि लॉजचा मालक पीत बसले तेव्हा गप्पा होत होत्या. आज अमावस्या, साहेबराव म्हणाले. आज ती गाडी येईल असं वाटतं का तुम्हाला? येणार साहेब, गॅरंटी आहे, लॉजचा मालक म्हणाले. विश्वासराव उरणजवळ येऊन थांबले होते आणि त्यांचा एक असिस्टंट पनवेलला आणि दुसरा मुंबई फाट्याजवळ उभा होता. मला नाही वाटत गाडी येईल, साहेबराव लॉजच्या मालकाला म्हणाले. थोडा वेळ थांबा मग बघा, मालक म्हणाले. बरोबर अकरा वाजता एक काळ्या रंगाची टाटा सफारी खाडीकडे गेली. बघा साहेब, गाडी आली की नाही, मालक म्हणाले. अच्छा, खरंच की? ही गाडी आता परत कधी जाईल? साहेबराव म्हणाले. माल मिळाला की लगेच. मला वाटलं होतं, साहेबराव म्हणाले, की तुम्ही अशाच थापा मारताय. खरंच इथे स्मगलिंग सुरू आहे की? मग आहेच की, मालक म्हणाले. आता मी झोपतो, तुम्ही बघा ती गाडी परत येईल तेव्हा. मालक जाता साहेबरावांनी विश्वासरावांना फोन केला.
विश्वासराव, नक्की तुमचं लोकेशन काय? सर, माझी गाडी जिथे उभी आहे तिथे उरण एक किलोमीटरचा दगड आहे. अच्छा, एक काळ्या रंगाची टाटा सफारी तुम्ही इकडे येताना बघितली का? येस सर, मी तिचा नंबर पण लिहून घेतला. व्हेरी गुड, तीच आपली गाडी आहे. ती परत यायला बराच वेळ लागेल, तोपर्यंत मी तिथे पोहोचतो. साहेबरावांनी सामान गोळा केलं, पिशवीत भरलं आणि पनवेलच्या वाटेनं जायला निघाले. विश्वासरावांच्या गाडीजवळ पोहोचायला त्यांना दहा मिनिटं लागली. तुम्ही गाडी आणली नव्हती सर? विश्वासरावांनी. अरे नाही, पोलिसांची गाडी आणली असती तर त्यांना लगेच समजलं असतं. माझी प्रायव्हेट गाडी आणली असती तर रजिस्ट्रेशन नंबरवरून कोणाची गाडी ते त्यांनी ओळखलं असतं. हा, खरंय साहेब. आणखी दोघं कुठे आहेत? जोशीला पनवेलला थांबायला सांगितलं आणि मोहिते मुंबई फाट्यावर थांबला. दोघांनाही फोन करा, गाडी आली आहे आणि तिचा नंबर आणि कलर कळवा. सर, मी दर तासाने त्यांना फोन करतोय सर. ठीक आहे, साहेबराव म्हणाले. जवळजवळ दोन तासांनी ती काळी सफारी आली. विश्वासरावांनी हेडलाईट ऑफ केली. गाडी टाटा सफारीच्या मागे गेली. शंभर एक मीटर अंतर असू द्या, साहेबराव म्हणाले. त्यांना संशय नको यायला. हायवेवर ट्रॅफिक होता. पनवेलला जोशीला कार दिसली. त्यानं पाठलाग सुरू केला. मुंबई नाक्यावरून गाडी नवी मुंबईच्या दिशेने वळाली. आता तिच्या मागे गाड्या होत्या. रात्री दोन वाजता गाडी धारावीला पोचली. चौघे जण उतरले. चौघांनी चार बॅगा घेतल्या. गल्लीतून चालायला लागले. साहेबराव काही अंतर ठेवून त्याच्या मागे जायला लागले. चांद रेडीमेड सेंटर जवळ येऊन त्या लोकांनी दार ठोठावलं. अफजल बाहेर आला. चौघांना बॅगा ठेवायला सांगितलं. दोघं काहीतरी बोलत होते, ते साहेबरावांचं काय ऐकू आलं नाही. पाच एक मिनिटातच ते चौघे माल सप्लाय करून परत निघून गेले. जोशी आणि मोहिते साहेबरावजवळ पोहोचले. साहेबरावांनी खूण केली. चौघे चांद रेडीमेड सेंटर जवळ पोहोचले. साहेबरावांनी मोहितेला खूण केली. मोहिते बॉडी बिल्डर होता. त्यानं दाराला धक्का दिला आणि चौघे जण आत शिरले. अफजलनं रिव्हॉल्वर काढण्याचा प्रयत्न केला, त्याआधीच चौघांनी त्याला ताब्यात घेतलं. कोकेनच्या पिशव्या तिथेच ठेवल्या होत्या. साहेबरावांनी अफजलला हातकडे घातल्या. विश्वासरावांनी आतल्या खोल्या शोधल्या. एका खोक्यात कोकेनच्या प्लास्टिक पिशव्या मिळाल्या. बारा लाख रुपये कॅश मिळाले. साहेब, अफजल म्हणाला, हे तुम्हाला फार भारी पडेल. तुमच्या चौघांपैकी एकही जिवंत राहणार नाही. अफजल, साहेबराव म्हणाले, माझी तुझ्याशी काही दुश्मनी नाही. तू धंदा करतोस कर, पण तू देशात राजकारण सुरू केलं ते काही योग्य नाही. कसलं राजकारण साहेब? तुला सीएमचा खून करायचा आहे? नाही साहेब, तुझी माणसं त्यांना फोन करतात, धमक्या देतात, तू नाही म्हणतो. माझी माणसं? कोण माझी माणसं? नाव सांगू? सांगा. रमेश पाटील आणि अब्दुल्लाला तर तू ठार मारलं. आता दोघे शिल्लक आहेत. नेपाळचा सचिन गोस्वामी आणि रफिक तुझ्याकडे आलाय. हे खोटं आहे साहेब. काय खोटं आहे? मी फक्त कोकेन सप्लाय करतो, बाकीचा माझ्याशी काय संबंध नाही. विश्वासराव, याला गाडीत बसा, हा माल पण ठेवा, बघू कोणाशी संबंध आहे तो. विश्वासराव त्याला गाडीत घेऊन आले. साहेबरावांनी अफजल खानाच्या खिशातला मोबाईल घेतला आणि म्हणाले, अफजल, या मोबाईलवरून तू कोणाला कॉन्टॅक्ट केलं ते समजेल. बघू कोण काय खरं बोलतंय ते. साहेबराव अफजलला घेऊन त्यांच्या डिटेक्टिव्ह एजन्सीत आले. सोबत विश्वासराव होते. मोहिते आणि जोशींना घरी त्यांनी पाठवून दिलं. अफजल, नेपाळहून शहाबुद्दीन आणि सुजय आलेत. सचिन त्यांच्या सोबत आहेत. त्याची काय माहिती आहे तुला?
काहीच नाही साहेब. जालन्यातला एक रफिक नावाचा माणूस आहे, तो पण नाही माहिती साहेब. मग अब्दुल, रमेश आणि नलावडेचा खून कोणी केला? मला नाही माहिती साहेब. विश्वासराव, आपलं मशीन सुरू करून टाका. अफजलला साहेबरावांनी खुर्चीला बांधले. विश्वासराव म्हणाले. विश्वासराव, दारा खिडक्या घट्ट लावून घ्या, आवाज बाहेर जायला नको. ठीक आहे असं म्हणून साहेबरावांनी स्विच ऑन केलं. साहेब थांबा थांबा, मला सोडणार असेल तर मी थोडी माहिती देतो. तुला मी सोडेन, पण खरी माहिती दिली तर. विचारा ना साहेब, काय विचारायचं ते. नलावडेचा खून कोणी केला? शौकत ना. अहो शौकत कोण? साहेब तिकडनं आलाय, टेररिस्ट ऑर्गनायझेशनचा. त्यांना नलावडेला का मारलं? नलावडेनं रमेशला पकडलं होतं साहेब. त्याचा मोबाईल पण ताब्यात घेतला होता. त्यातले नंबर चेक केले असते तर प्रकरण भाईपर्यंत पोहोचलं असतं. भाई म्हणजे सलामत भाई? हो. शौकत कुठे आता? तुमच्या घराजवळ आहे साहेब. तुम्हाला ओळखतो? हो. कसा काय? तुमचा फोटो पेपरमध्ये बघितला होता. माझ्या घराजवळ शौकत काय करतो? हो, तुम्हाला मारणार आहे साहेब. मला का? भाईनं ऑर्डर दिली आहे. तुम्ही मुख्य आरोपीपर्यंत पोहोचाल असं त्याला वाटलं होतं. मुख्य आरोपी म्हणजे सीएम साहेबांना खलास करण्याची योजना आखणारा? होय साहेब. कोण आहे तो? माहित नाही साहेब. कशाला लपवतो? उरणचा म्हात्रे आहे ना, बरोबर आहे ना? हा, तुम्हाला कसं काय समजलं? म्हात्रे आमच्या ताब्यात आहे, त्यानंच तुझं नाव सांगितलं होतं. काय मग काय, तुझीच माणसं तुझ्याशी गद्दारी करतात. रोज नालायक आहे साहेब. हो, भाईच्या मागे लागला, सीएमला खलास करायचं म्हणून. सीएमनं काय वाईट केलं त्याचं? साहेब आमदारकीचं तिकीट दिलं नाही म्हणतो. मुख्यमंत्री मेले तर म्हात्रेचा काय फायदा होता? नव्या मुख्यमंत्र्याला पटवता आलं असतं. त्या भागात म्हात्रेचा जोर आहे साहेब. शौकत कधीपासून माझ्या घराजवळ आहे? दोन तीन दिवस झाले साहेब. तीन चार दिवस झाले तुम्ही घरीच गेला नाहीत. नाही गेलो, साहेबराव म्हणाले. बरं आता रफिक आणि सचिन भायखळ्याच्या जन्नत लॉजमध्ये, रूम नंबर तीनशे पाच. साहेबरावांनी लगेच वाघमारेंना फोन केला. कोण? वाघमारे चिडून म्हणाले. सर, मी साहेबराव बोलतो. एक महत्वाची बातमी मिळाली आहे म्हणून फोन केला. बोला. जालन्याचा रफिक आणि नेपाळचा सचिन भायखळ्याच्या जन्नत लॉजमध्ये लपून बसलेत. काय म्हणता? बघा ना जरा प्लीज, मी दुसऱ्या एका कामात आहे म्हणून तुम्हाला फोन केला. डोंट वरी, मी आत्ताच जातो, त्यांना धरून आणतो, वाघमारे म्हणाले. इकडे शौकत बारमध्ये डुलक्या घेत होता. दिवसभर साहेबरावांची वाट बघून तो थकला होता. तेवढ्यात मोबाईलची बेल वाजली. शौकतनं नंबर बघितला तर भाईंचा फोन होता. सलाम भाई, शौकत म्हणाला. काय चाललंय? साहेबरावाची वाट बघतोय भाई, तो अजून घरी नाही आला. त्याआधी एक काम कर, भायखळ्याला जन्नत लॉज आहे, तिथं रफिक आणि सचिन नावाची दोन पोरं आहेत, त्यांना संपवायचं. ठीक आहे भाई, शौकत म्हणाला आणि त्यानं कार स्टार्ट केली आणि भायखळ्याकडे वळवली. डीसीपी ऑफिसमध्ये मीटिंग चालू होती. काय साहेबराव, डीसीपी म्हणाले. काय रिपोर्ट? मी मुंबई बाहेर होतो सर, तिथे मला समजलं दोन आरोपी मुंबईत. कसं समजलं? माझ्या खबरीने माहिती दिली सर. अच्छा, मग मी वाघमारे साहेबांना कळवलं. ते पथक घेऊन गेले तेव्हा कोणीतरी रफिक आणि सचिनला खतम केलं होतं, म्हणजे परत पुरावे खलास, डीसीपी म्हणाले. येस सर, साहेबराव. म्हणजे मोबाईलवरून फोन करणारे चौघेही संपले. काय पण तुमचा तपास, सगळे नालायक आहात तुम्ही लोक.
भोसले, साहेबराव आणि वाघमारे बाहेर आले. साहेबराव त्यांच्या केबिनमध्ये होते, पण त्यांचं लक्ष वाघमारेकडे होतं. वाघमारे बराच वेळ मोबाईलमध्ये बोलत होते. त्यांनी मोबाईल बघितला, बॅटरी संपली होती. मोबाईल चार्जिंगला लावला. तेवढ्यात साहेबराव त्यांच्याजवळ गेले. म्हणाले, सर, तुम्हाला डीसीपी साहेब बोलवत आहेत. वाघमारे उठले आणि डीसीपी साहेबांच्या केबिनमध्ये गेले. साहेबरावांनी मोबाईलचा चार्जिंग होत असलेला मोबाईल काढला आणि बंद करून खिशात टाकला आणि जागेवर येऊन बसले. थोड्याच वेळात वाघमारे परत आले. म्हणाले, साहेबराव, काय थापा मारता? डीसीपी साहेबांनी मला बोलवलं नव्हतं. माझ्या इंटरकॉमवर फोन होता साहेब. डीसीपींनी वाघमारेंना बोलवलं म्हणून. कमाल आहे तुमची. वाघमारे म्हणाले. केबिनमध्ये गेलो आणि बाहेर आलो. वाघमारे नंतर मोबाईल बघत होते. साहेबराव, तुम्ही माझा मोबाईल बघितला? तुमचा मोबाईल? नाही सर. साहेबराव, मस्करी नको, घेतला असेल तर लगेच द्या. अहो साहेब, मी तुमची मस्करी कशाला करू? बघा इकडे तिकडे असेलच कुठेतरी. तो पूर्ण दिवस वाघमारे मोबाईल शोधत होते. तर साहेबराव मोबाईल कंपनीत जाऊन त्या मोबाईलवरून कोणाला कधी फोन केले याचा रेकॉर्ड काढत होते. तो दिवस तसाच गेला. दुसरा दिवस उजाडला. साहेबराव आणि विश्वासराव त्यांच्या घराजवळ गेले. सकाळचे दहा वाजले होते. साहेबरावांची कार गेटमधून कधी बाहेर येईल याची शौकत वाट बघत होता. तेवढ्यात त्याच्या कानावर रिव्हॉल्वर ठेवण्यात आले. चुपचाप बाहेर आव, होशारी की तो खोपडी उडा दूंगा, साहेबराव म्हणाले. शौकत बाहेर आला. विश्वासरावांनी त्याला हातकड्या घातल्या आणि साहेबरावांनी त्याच्या कमरेला खोचलेला रिव्हॉल्वर बाहेर काढून चेक केलं. दोन गोळ्या झाडलेल्या दिसत होत्या. अब्दुल आणि नलावड्यावर गोळ्या याच रिव्हॉल्वर मधून झाडल्या गेल्या असणार हे त्यांना माहित होतं. शौकतला घेऊन साहेबराव डिटेक्टिव्ह एजन्सीमध्ये आले. मग त्यांनी इन्स्पेक्टर वाघमारेंना फोन केला. सर, मी साहेबराव. बोला. आम्ही काही लोकांना पकडलंय, ते तुमच्याबद्दल वाटेल ते बोलतायत. काय म्हणता? हो, मी त्यांना क्राईम ब्रांचमध्ये आणणार होतो, पण तिथे आणलं तर प्रॉब्लेम होईल म्हणून नाही आणलं. बरं केलं, मी येतो तिथे, साहेबराव म्हणाले. थोड्याच वेळात वाघमारे साहेबरावांच्या एजन्सीमध्ये पोहोचले. साहेबराव आणि विश्वासराव बोलत होते. साहेबराव विश्वासरावांना म्हणाले, अफजलला या रूममधून शिफ्ट करा, फक्त शौकतला तिथे असू द्या. अफजलला विश्वासरावांनी शिफ्ट केलं. मग साहेबराव शौकतचं रिव्हॉल्वर घेऊन त्या रूममध्ये आले. विश्वासरावांना सांगितलं, वाघमारेंना या रूममध्ये पाठवा. विश्वासराव वाघमारेंना घेऊन आले. त्यांना शौकतच्या रूममध्ये सोडलं. त्या रूममध्ये शौकत आणि साहेबराव होते. तेवढ्यात वाघमारे आले. साहेबराव, तुम्ही कोणाला पकडले? हा काय तुमच्या समोर आहे? हा? वाघमारे शौकतचा चेहरा निरीक्षित म्हणाले. हा काय सांगतो माझ्याविषयी? तो म्हणतो वाघमारे साहेबांनी मला सांगितलं म्हणून मी सचिन आणि अब्दुल आणि नलावडेचा खून केला. हा खोटं बोलतोय. हा सांगतो की काल तुम्ही सांगितलं म्हणून त्यानं रफिक आणि सचिनचा पण खून केला. अहो काहीतरी काय साहेबराव, हा काही पण सांगेल आणि तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवता?
आम्ही त्याचं रिव्हॉल्वर चेक केलं साहेब. त्याच्या रिव्हॉल्वरमधून सगळ्या गोळ्या झाडल्या गेल्या. यावरून हे कुठे सिद्ध होतं तुम्ही याला फोन केला? तुम्ही डायरेक्ट फोन नाही केला साहेब. मग तुम्ही सलामत बाईला फोन केला, सलामत बाईंनी याला. तुमचे मोबाईलचे नंबर मॅच होतात. वाघमारे साहेब, तुम्ही पहिल्यापासून या आमच्या विरुद्ध होतात. नलावडे रमेशला पकडणार आहेत म्हटल्यावर मी सलामत बाईला कळवलं आणि सलामतनं शौकतला. अब्दुलच्या वेळी पण तेच झालं. काल मी तुम्हाला सचिन आणि रफीचा पत्ता सांगितला, तुम्ही लगेच सलामतला फोन केला. सलामतनं शौकतला सचिन आणि रफीकला दोघांना ठार मारायला सांगितलं. आम्ही तुमच्या आणि शौकतच्या मोबाईलचा रेकॉर्ड चेक केला. तुमचा फोन सलामतला गेला की लगेच सलामत शौकतला फोन करायचा. साहेबराव, आता लक्षात आलं, माझा मोबाईल तुम्हीच चोरला. मोबाईलवरून कोणी कोणाला फोन करू शकतो. मी सांगेन माझ्या मोबाईलवरून तुम्ही सलामतला फोन केला. तुमचे पण गँगस्टरशी संबंध आहेच की. अच्छा, आणि तुम्ही जे म्हात्रेला फोन केले त्याविषयी काय सांगणार आहात? कोण म्हात्रे? उरणचा म्हात्रे. तुम्ही त्याचे साडू आहात. त्याच्यातर्फे पोलिसांना पटवण्याचं काम तुम्ही करत होतात. तुम्हाला कसं समजलं? वाघमारे साहेब, मला तुमचा संशय आला होता. तुम्ही, मी, डीसीपी आणि भोसले चौघांपैकी कोणीतरी अतिरेक्यांना माहिती देत होता हे मला समजलं होतं. मी देत नव्हतं, मग राहिलात तुम्ही, डीसीपी आणि भोसले. म्हात्रेच्या घरी मी फोटो बघितला तेव्हा लिंक लागली. तुम्ही उरणला गेला होतात? हो. कशाला? सीएमची आणि म्हात्रेची दुश्मनी काय ते बघायला. हे बघा साहेबराव, आपण सगळेच पैसे खातो. तुम्ही पण खाता, मी पण. तुम्हाला आता किती देऊ ते बोला. पैसे घ्या आणि प्रकरण मिटवून टाका. वाघमारे, मी पैसे खातो पण देशाशी गद्दारी नाही करणार. आपल्या खात्यातल्या माणसांना ठार नाही मारणार. पैसे खाणाऱ्यात पण फरक असतो. वाघमारेंनी रिव्हॉल्वर काढलं, शौकतवर गोळ्या झाडल्या. काही क्षणातच शौकत जग सोडून गेले. वाघमारे म्हणाले, झालं, तुमचा साक्षीदार तर मेला. आता काय मी सिद्ध करणार? आता तुम्ही विरुद्ध मी. केस कोर्टात गेली तर पोलीस खात्यात बदनामी. लढत बसू वर्षानुवर्ष. साहेबरावांनी शौकतचं जवळ ठेवलेलं रिव्हॉल्वर काढलं. वाघमारेंच्या बरोबर कपाळावर गोळी झाडली. त्या क्षणी वाघमारेंचे प्राण गेले. साहेबरावांनी रिव्हॉल्वरचे आपले बोटांचे ठसे पुसले आणि शौकतच्या हातातल्या बेड्या काढल्या आणि त्याच्या हातात रिव्हॉल्वर दिलं. बोटं दाबून बोटाचे ठसे रिव्हॉल्वरच्या मुठीवर येतील याची काळजी घेतली. मग डीसीपी साहेबांना फोन केला. बोला साहेबराव. सर, माझ्या एजन्सीमध्ये आता दोन प्रेतं पडले. दोन्ही आपल्या केसशी संबंधित आहेत. एक आहे तो आपल्या पोलीस शिपायाचा खून करणारा अतिरेकी शौकत. त्यानंच रमेश, अब्दुल्ला, सचिन आणि रफिकचे खून केले. आणि दुसरं आपले इन्स्पेक्टर वाघमारे.
वाघमारे शौकतला इन्फॉर्मेशन देत होते. आरोपीला आम्ही पकडणार असं वाटलं की ते पाकिस्तानातल्या त्याच्या मित्राला सलामत भाईला कळवायचे. तो या अतिरेक्याला सूचना द्यायचा. दोघांचं भांडण झालं आणि दोघांनी एकमेकावर गोळ्या झाडल्या. हा, मी पथक घेऊन येतो, डीसीपी म्हणाले. तुम्ही त्याला तुमच्या एजन्सीत का नेलं? क्राईम ब्रांचमध्ये का नाही नेलं? साहेब, आपल्याच खात्यात काही लोक गद्दार आहेत, कोणावर विश्वास ठेवायचा? हा बरोबर आहे, ठीक आहे, आपण नंतर बोलू, डीसीपी म्हणाले. थोड्याच वेळात साहेबरावांच्या एजन्सीमध्ये गाड्या आल्या. फोटोग्राफर, फिंगरप्रिंट एक्सपर्ट पोहोचले. वाघमारे आणि शौकतची पेटकं पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आली. वाघमारेचं आणि शौकतचा रिव्हॉल्वर पुरावा म्हणून जप्त करण्यात आला. दोघांचे मोबाईल तपासणीसाठी पाठवण्यात आले. डीसीपी साहेब साहेबरावांना प्रश्न विचारत होते आणि साहेबराव उत्तर देत होते. साहेबराव, पण मुख्य आरोपीचं काय? मुख्यमंत्र्यांना ज्यांना धमक्या दिल्या त्या तो कोण? तो उद्या सापडेल साहेब. का उद्या का? हो, वाघमारेंचा बॉस आहे, राजकारणाशी संबंधित आहे. तिथे जे काय झालं ते मीडियापर्यंत पोहोचू देऊ नका साहेब. का? बाकीचे आरोपी सावध होतील. अरे पण हे मीडियापासून लपून राहणं शक्य नाही. एक पोलीस अधिकारी आणि एक अतिरेकी मरण पावला एवढंच प्रेसवाल्यांना सांगा. तपास सुरू आहे एवढं सांगता येईल. ठीक आहे, मुख्य आरोपी उद्या नक्की सापडेल. येस सर, साहेबराव म्हणाले. संध्याकाळपर्यंत पंचनामा आणि इतर कामं चालू होती. पोलीस खात्याची माणसं गेल्यानंतर विश्वासराव म्हणाले, सर, अफजल अजून आतल्या रूममध्ये बंद आहे. त्याला तुम्ही पोलिसांच्या ताब्यात नाही दिलं. तो आपला माफीचा साक्षीदार आहे, त्याला इथेच राहू द्या. आपल्याला परत उरणला जायचंय. दोन माणसं त्याच्यावर पारा करायला ठेवा. चार सुटकेस मागून घ्या. सुटकेस? हो, साहेबराव म्हणाले. साहेबरावांनी कारमध्ये सुटकेस ठेवले आणि उरणला जायला निघाले. विश्वासराव त्यांच्यासोबत होते. उरणला पोचायला रात्रीचे बारा वाजले. म्हात्रेच्या बंगल्यावर गेले. म्हात्रे साहेबांना अमेरिकन कंपनीचा माणूस आलाय म्हणून सांग, साहेबरावांनी वॉचमनला सांगितलं. वॉचमन बाहेर गेला आणि निरोप येताच म्हात्रे गेटवर आले. काय हो, काय अचानक न सांगता गेलात आणि आता पण न कळवता आलात? माझे अमेरिकेचे साहेब आलेत सर, त्यामुळे अचानक जावं लागलं. ते सोबत होते म्हणून रात्री पण नाही फोन करता. मग आता एवढ्या रात्री तिथेच राहायला आलोय. म्हणजे साहेब येणार आहेत त्याआधी त्याची तयारी करायची. कसली तयारी? अहो, कोणती जमीन आहे, कोणत्या एरियात आहे, कागदपत्र क्लिअर आहेत का, सगळं बघायला हवं. तुमचे साहेब किती वाजता येणार आहेत? म्हात्रे म्हणाला. दुपारी बारा एकला येतील साहेब, साहेबरावांनी सांगितलं. मग आता आराम करा, सकाळी बघू. नाही म्हात्रे साहेब, आराम करून चालणार नाही, आणखी सामान आणायचं आहे. तुम्ही आराम करा, फक्त वॉचमनला सांगून ठेवा एक दोन ट्रिप्स होतील म्हणून. चालेल, म्हात्रे म्हणाले. मग त्यांना वॉचमनला सांगितलं, हे बघ साहेब आणखी काही सामान आणणार आहेत, प्रत्येक वेळेस मला उठवू नको. चालेल साहेब.
साहेबराव सामान ठेवून गेले, ते परत आलेच नाही. म्हात्रे साहेब सकाळी दहाला उठ झोपून उठले. चौकशी केली तर समजलं वाघमारे साहेबराव आलेच नाहीत. बघितलं तर पाच सहा सूटकेस ठेवल्या होते. सामान आहे म्हणजे ते येणार याची म्हात्रेला खात्री होती. दुपारी बारा वाजता एक चार पाच गाड्या आल्या. म्हात्रे साहेब वाट बघत होते. ते स्वागत करायला पुढे आले. म्हणाले, या साहेब या, मी आपलीच वाट बघत होतो. काय घेणार, थंड की गरम? आम्ही थंड गरम घ्यायला आलो नाही, साहेब म्हणाले. मी सर्च वॉरंट आणलंय. तुम्ही मादक पदार्थांचा व्यापार करता असं माहिती मिळाली. मादक पदार्थ? हो, मादक पदार्थ, कोकेन, गर्त वगैरे. आपण कोण? मी नार्कोटिक विभागाचा पोलीस उपायुक्त विचारे. हे घ्या वॉरंट. विचारेंनी वॉरंट दिलं. नार्कोटिक विभागाची माणसं आत शिरली आणि म्हात्रे सेठला त्याची काळजी करायची कारण नव्हतं, कारण बंगल्यात त्यांनी कोणतेही अंमली पदार्थ ठेवले नव्हते. या बॅगेत काय आहे? तपास अधिकाऱ्यांनी विचारलं. साहेबराव ज्या बॅगा ठेवून गेले त्याच त्या बॅगा होत्या. माहीत नाही साहेब, म्हात्रे म्हणाले. हे आमच्या पाहुण्यांच्या बॅगा आहेत. उघडा बरं. माझ्याजवळ आत चावी नाही, हवालदार अधिकारी म्हणाला. तोडा कुलूप कुलूप तोडण्यात आली. आत कोकेनच्या पुड्या सापडल्या. बाजार भावाप्रमाणे त्यांची किंमत किमान नऊशे कोटी रुपये झाली असती. म्हात्रे जरी या बॅगा माझ्या नाहीत असं वारंवार सांगत असले तरी त्या कोणाच्या आहेत हे मात्र ते सिद्ध नाही करू शकले. म्हात्रेला अटक झाली. मुद्देमाल मिळाला. शिवाय अफजल माफीचा साक्षीदार झाला होता. त्यामुळे म्हात्रेंना यामधून सुटणं शक्य होत नव्हतं. त्यानंतर पाच सहा दिवसांनी मुख्यमंत्र्यांनी साहेबरावांना भेटायला बोलवलं. केसची सर्व माहिती त्यांना कमिशनर साहेबांनी आधीच दिली होती. वा साहेबराव, मी तुमचं कौतुक करायला बोलवलंय. तुमच्यामुळे मुख्य आरोपी पकडला गेला. वाघमारेसारखा आरोपीचा नातेवाईक तुमच्याच टीममध्ये असूनही तुम्ही मुख्य आरोपीपर्यंत पोहोचलात म्हणून तुमचं कौतुक आहे. तुम्हाला काय देऊ ते सांगा. मला काही नको सर, मी माझी ड्युटी केली. माझा एक चांगला शिपाई नलावडे या लोकांमुळे मेला गेला. त्याच्या फॅमिलीला काय झालं तर मदत करा. ती मी करणारच आहे. तुम्हाला काय हवं ते सांगा. सर, आपण सी एम आहात, आपल्याला जे हवं ते द्या. ठीक आहे साहेबराव, तुम्ही सांगता त्याप्रमाणे मी चांगले लोक आमदारकीसाठी उभे राहतील याबद्दल प्रयत्न करतो. गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा कशी द्यायची ते तुम्ही ठरवा. साहेबराव म्हणाले, येस सर, आणि सॅल्यूट करून ते बाहेर आले.